चला, आज एका अशा प्रवासावर निघूया जो एखाद्या महाकाव्यापेक्षा कमी नाही. आपण प्रवास करणार आहोत हिमालयाच्या बर्फाळ शिखरांपासून ते थेट बंगालच्या उपसागरापर्यंत. आणि हा प्रवास आहे जगातल्या एका अत्यंत महत्त्वपूर्ण नदीचा, गंगेचा. बघा, गंगा ही फक्त एक नदी नाहीये, ती आहे भारताचा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक कणा. पंडित नेहरूंच्या या शब्दांमधून तिचं महत्त्व अगदी स्पष्ट होतं. ती फक्त एक वाहतं पाणी नाही, तर ती कोट्यावधी लोकांच्या आयुष्याची, त्यांच्या श्रद्धेची आणि त्यांच्या संपूर्ण इतिहासाची साक्षीदार आहे. आपला प्रवास सुरू होतोय थेट हिमालयाच्या त्या उंच पवित्र शिखरांवरून, जिथे बर्फ आणि हिमनागांमधून या महान नदीचा जन्म होतो. गंमत म्हणजे गंगेच्या उगमाची ना दोन ओळख आहे. एक आहे तिची पौराणिक ओळख, भागीरथी, जी थेट गंगोत्री हिमनदीतून उगम पावते आणि जिला हिंदू धर्मात मूळ गंगा मानलं जातं. आणि दुसरी आहे तिची वैज्ञानिक म्हणजे जलशास्त्रीय ओळख, अलकनंदा. ही लांबीला जास्त असल्यामुळे वैज्ञानिकदृष्ट्या ती मुख्य प्रवाह मानला जातो. या दोन्ही ओळखी तिच्या अस्तित्वाचा अविभाज्य भाग आहेत. आणि मग येतं देवप्रयाग. हे ते ठिकाण आहे जिथे अक्षरशः एक नाट्य घडतं. भागीरथी आणि अलकनंदा हे दोन्ही वेगवान, शक्तिशाली प्रवाह इथे एकत्र येतात आणि या पवित्र संगमानंतरच या एकत्रित प्रवाहाला गंगा हे नाव मिळतं. इथूनच तिचा खरा प्रवास सुरू होतो. बरं, आता डोंगरदऱ्यांमधून बाहेर पडून ही नदी मैदानावर येते आणि तिचं रूप कसं पूर्णपणे पालटतं ते पाहूया. कल्पना करा, पर्वतांमधून वाहताना गंगेचं रौद्र रूप, व्ही आकाराच्या खोल दऱ्या आणि त्यातून खळाळत येणाऱ्या प्रवाहांचा तो आवाज, तो गडगडाट. पण ऋषिकेश आणि हरिद्वारमध्ये ती जशी मैदानी प्रदेशात प्रवेश करते, तसा तिचा तो वेग शांत होतो, तिचा विस्तार वाढतो आणि ती एका विशाल शांत नदीचं रूप घेते. हा बदल खरंच थक्क करणारा आहे. मैदानावर आल्यावर मात्र गंगेची भूमिकाच बदलते. ती फक्त एक नैसर्गिक शक्ती राहत नाही, तर ती बनते कोट्यावधी लोकांची जीवनरेषा, एक महान जीवनदायिनी. जरा या नकाशावर नजर टाका. हे आहे गंगेचं विशाल खोरं. हे भारतातलं सर्वात मोठं नदीखोरं आहे, जे तब्बल अकरा राज्यांमध्ये पसरलेलं आहे. यावरूनच तिच्या प्रचंड विस्ताराची आपल्याला कल्पना येते. आणि हे आकडे तर बघा, अक्षरशः डोळे विस्फारणारे आहेत. गंगेचं खोरं भारताच्या एकूण जमिनीच्या सत्तावीस टक्के भाग व्यापतं आणि देशाच्या जवळपास सत्तेचाळीस टक्के लोकसंख्येला आधार देतं. म्हणजे जवळपास अर्धा भारत तिच्या पाण्यावर अवलंबून आहे. यातच या नदीचं खरं सामर्थ्य दडलेलं आहे. ही फक्त उपनद्यांची यादी नाहीये, यांना विलीन होणाऱ्या जीवनरेखा म्हणणं जास्त योग्य ठरेल.
यमुना, घाघरा यांसारख्या स्वतःच प्रचंड मोठ्या आणि शक्तिशाली नद्या आपली सगळी शक्ती, आपलं सगळं पाणी गंगेत विलीन करतात आणि तिला एका विशाल इनलँड सीमध्ये, म्हणजेच एका प्रचंड मोठ्या जलमार्गात रूपांतरित करतात. आता एवढी प्रचंड शक्ती, साहजिकच आहे की मानवाने तिला काबूत आणण्याचा, तिचा उपयोग करून घेण्याचा प्रयत्न केला. भागीरथी नदीवर बांधलेलं टिहरी धरण हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. सिंचन आणि वीज निर्मितीसाठी ह्या नदीच्या शक्तीचा वापर करणारा हा एक अभियांत्रिकी चमत्कारच आहे. आता आपण वळूया गंगेच्या त्या रूपाकडे, जे तिच्या भौतिक रूपापेक्षाही मोठं आहे, तिच्या आध्यात्मिक महत्वाकडे आणि तिचं केंद्र असलेल्या वाराणसीकडे. कोट्यवधी हिंदूंसाठी गंगा ही दगडमातीतून वाहणारं पाणी नाही, तर ती एक जिवंत देवी आहे, साक्षात गंगा मैया. तिच्या पाण्यात एक डुबकी मारल्याने सगळ्या पापांचा नाश होतो अशी दृढ श्रद्धा आहे. म्हणूनच तीर्थयात्रा आणि पवित्र स्नान तिच्याशी इतकं जोडलेलं आहे. यासाठी तीर्थ ही संकल्पना समजून घेणं खूप महत्वाचं आहे. तीर्थ म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर पृथ्वी आणि स्वर्ग यांना जोडणारा एक पूल किंवा एक मार्ग. आणि गंगेला सर्वात मोठं, अंतिम तीर्थ मानलं जातं. म्हणूनच वाराणसीसारख्या शहरात विशेषतः मृत्यूच्या क्षणी लोक गंगेच्या जवळ असण्याची इच्छा ठेवतात. पण या सगळ्या श्रद्धेच्या आणि पावित्र्याच्या पलीकडे गंगेच्या आजच्या कहाणीत एक खूप मोठा आणि तितकाच कटू विरोधाभास आहे. हा विरोधाभास मांडण्याआधी लोकांचा विश्वास काय आहे ते बघूया. स्कंदपुराणात म्हटल्याप्रमाणे गंगा ही स्वतःच एक शक्ती आहे. ती स्वतःला शुद्ध ठेवते, ती कधीच अपवित्र होऊ शकत नाही, असा लोकांचा दृढ विश्वास आहे.
पण या श्रद्धेच्या दुसऱ्या बाजूला आहे हे वैज्ञानिक वास्तव आणि ते खरंच धक्कादायक आहे. वाराणसीमध्ये जिथे पवित्र स्नानासाठी पाण्यात फिकल कॉलिफॉर्मची संख्या प्रति शंभर मिलीलीटर पाचशेपेक्षा कमी असायला हवी, तिथे ती तब्बल साठ हजार इतकी मोजली गेली आहे. म्हणजे सुरक्षित मर्यादेपेक्षा एकशे वीस पट जास्त. हे वास्तव नाकारता येणार नाही.
आता या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी नमामी गंगेसारखे मोठे प्रकल्प हाती घेण्यात आले आहेत. या मिशनचे मुख्य उद्देश आहेत प्रदूषण कमी करणे, नदीचं पुनरुज्जीवन करणे, सांडपाणी व्यवस्थापनासाठी जाळं तयार करणे आणि प्रक्रिया केलेल्या पाण्याचा पुनर्वापर करणे.
चला, आता आपण गंगेच्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचलो आहोत, जिथे ती आपला अडीच हजार किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचा प्रवास संपवून समुद्राला मिळते.
पश्चिम बंगालमध्ये पोहोचल्यावर गंगा विभागली जाते. तिची एक शाखा हुगळी म्हणून दक्षिणेकडे वाहते, तर मुख्य प्रवाह आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून बांगलादेशात जातो, जिथे तिचं नाव बदलून पद्मा असं होतं.
आणि मग घडतो तो अंतिम महासंगम. पद्मा नदी पुढे जाऊन ब्रह्मपुत्रा आणि मेघना यांसारख्या विशाल नद्यांना मिळते. या तीन महानद्या मिळून जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश म्हणजेच डेल्टा तयार करतात, सुंदरबन. रॉयल बेंगॉल टायगरचं घर असलेली ही एक अद्भुत आणि विशाल परिसंस्था आहे. तर मग गंगेचा हा संपूर्ण प्रवास आपल्याला एका मोठ्या प्रश्नासमोर आणून उभा करतो. एकीकडे ती एक पवित्र देवी आहे आणि दुसरीकडे एक प्रचंड प्रदूषित झालेली जीवनरेषा. तिची ही दुहेरी ओळख आणि तिचं अनिश्चित भविष्य यावर विचार करायला लावणारा हा प्रश्न आहे की गंगा कायमच या दोन्ही भूमिका एकत्र निभावू शकेल का?